बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यामध्ये येत आहेत. तुम्ही सर्वांनी सकाळपासून माध्यमांवर या बातम्या पाहिल्या असाल की शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात, एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला, तोही ठाणे जिल्हा कधी झाला, केव्हा झाला? स्वतः अजित पवारनी काल परवाच्या त्यांच्या स्वतःच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळेस सांगून टाकलं, दोन हजार चार सालचा यांचा उदय. किती सालचा? दोन हजार चार सालचा ह्यांचा राजकारणातला उदय आणि हा यांचा बालेकिल्ला. ठाणे हा कायम शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. धर्मवीर दिघे साहेबांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचा ठाणे जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला. आपण म्हणाल शिवसेनेच्या खासदारांचा राजनजी विचारे साहेबांचा ठाण्यामध्ये पराभव झालाय, हा आपला बालेकिल्ला कसा असू शकतो? तुम्हाला अनेक गोष्टी आज मी तुम्हा सर्वांसमोर उघड करतोय. या ठाणे जिल्ह्याचा खासदार स्वतःचा यावा यासाठी साम दाम दंड आणि भेद सारे प्रकार या शिंदे गटाने वापरले. त्यातल्या अनेक गोष्टी आजच शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे, मला त्यांच्या पुढे माजी लावणं शक्य होत नाही, मला तसं बोलताच येत नाही, मी कितीही वेळा ते बोलायचा प्रयत्न केला तरी तो माजी शब्द माझ्या तोंडापुढे येतच नाही. शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे साहेब यांनी आजच ठाण्याचे जिल्हा प्रमुख किंवा जिल्हाधिकारी तुम्ही म्हणू शकता अशोक शिनगारे, जिल्हाधिकारी, ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांना भेटून सारेच्या सारे पुरावे दिले. ते पुरावे इतके भयंकर होते, कशा प्रकारे ठाण्यामध्ये खासदार निवडून आणला, तुम्हाला जर ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यामध्ये येत आहेत तर काही भुरट्यांनी काही भुरट्यांनी ठाण्यामध्ये बॅनरबाजी करायचा प्रयत्न केला. त्या भुरट्यांचे सारे बॅनर ठाण्यातल्या शिवसैनिकांनी काही पुढच्या काही मिनिटातच उतरवले. पुढच्या पाच ते दहा मिनिटात सारे भुरट्यांचे बॅनर खाली आले. पण लक्षात घ्या, शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यात येत आहेत म्हटलं तर या भुरट्यांच्या पायाखालची जमीन सरकू लागली. भुरट्यांनी बॅनरबाजी करायचा प्रयत्न केला पण एकाही भुरट्याने बॅनरवर नाव टाकलं नाही की कुठल्या भुरट्याने हा बॅनर लावलाय, हे लक्षात घ्या. असो, मी माझ्या विषयावर येतो. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यामध्ये शिवसैनिकांना मार्गदर्शन करण्यासाठी येत आहेत. त्या अगोदर शिवसेनेचा ठाण्यामध्ये पराभव कसा घडवण्यात आला हे तुम्हाला जर ऐकायचं असेल तर संपूर्ण आकडेवारी ऐका. <clears throat> मी तुम्हाला एक विचारे साहेबांची आजचीच मीडियावरची बाईट ऐकवतोय. पाच ते सहा मिनिटांची ही बाईट आहे. मी तुम्हाला विनंती करतो ही बाईट शेवटपर्यंत ऐका, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो. <clears throat>
या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये या मीरा भाईंदरमध्ये जवळजवळ बघितलं असेल स चौतीस हजार नावं त्या ठिकाणी दुबार त्या ठिकाणी नावं केली होती. म्हणजे एक माणूस दोन वेळा मतदान करत होता.
त्यानंतर ओवळा माजीवडा एकोणतीस हजार ब्याऐंशी एवढी दुबार नावं होती. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी येथे एकवीस हजार दुबार नावं होती. त्यानंतर ठाणे विधानसभा सोळा हजार सातशे साठ नावं होती. त्यानंतर ऐरोली विधानसभा एकोणचाळीस हजार नावं होती आणि बेलापूरमध्ये पंचवीस हजार नावं होती. अशी टोटल मिळून एक लाख सहासष्ट हजार अशी या ठिकाणी दुबार नावं, जेणेकरून त्या मतदारांनी एका ठिकाणी मतदान करून दुसऱ्या यादीमध्ये जाऊन ते हे पुसून त्या ठिकाणी दुसऱ्यांदा जाऊन मतदान करा, अशा पद्धतीने या ठिकाणी बोगस दुबार नावं या ठिकाणी टाकली होती. त्याचबरोबर काही ठिकाणी मशीन ज्या होत्या ह्या बारा तास चालूनसुद्धा त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या मशीन्स बॅटरी त्याची दाखवत होते. बारा तास एखाद्या मशीन चालल्यानंतर, आणि यांच्या सतरा सीमध्येच नोंद केलेली आहे, सतरा सीचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये ते त्या ठिकाणी नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी दाखवते. त्याचनंतर काही ठिकाणी ह्या मशीन्स पाच वाजून एकोणतीस मिनिटांनी बंद केल्यात. ह्या सतरा सीच्या रेकॉर्डच्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टी समजत आहेत, त्यांचाच रेकॉर्ड. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी दुबार नावाच्या नावाखाली त्या ठिकाणी ही बोगस एक लाख सहासष्ट हजार नऊशे दहा एवढं मतदान त्या ठिकाणी लोकसभेला त्या ठिकाणी केलं होतं. त्याचबरोबर कित्येक ठिकाणी ज्या मतदारांची या ठाणे लोकसभा मतदारसंघ कित्येक लोकांची नावच नव्हती. काही ठिकाणी तर समजा एक अपार्टमेंट आहे, त्या अपार्टमेंटमध्ये समजा बारा फ्लॅट असतील तर बारा फ्लॅट इंटू पाच इंटू जर केलं तर किती व्हायला पाहिजे, त्या ठिकाणी साठ व्हायला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी दीडशे ते दोनशे नावं त्या ठिकाणी ॲडिशनल टाकलेले, ती लोकं तिथे राहतसुद्धा नाहीत, अशी सुद्धा हे दाखवले. आज तुम्ही बघितलं असेल, आज संपूर्ण या तुम्ही बघितलं असेल ही ठाणे ठाणे विधानसभेचा हा विषय आहे. आता हे इथे बघा तुम्ही, अग्रवाल राधा अशोक इथे दाखवलं एकोणपन्नास वय, इथे दुसरं परत या यादीमध्ये अग्रवाल राधा अशोक चौसष्ट दाखवले वय, इथे तिसऱ्या ठिकाणी अग्रवाल राधा अशोक एकोणपन्नास. अशा पद्धतीने तीन तीन ठिकाणी त्या ठिकाणी या, या यादींमध्ये नावं टाकलेली आहेत, म्हणजे ते काही ठिकाणी दुबार केलेले आहेत. अशा पद्धतीने आज आम्ही सबंध कलेक्टर साहेबांना ही संपूर्ण एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा मतदारसंघातली या ठिकाणी दुबार नावाची ही सबंध यादी, हे काम इलेक्शन डिपार्टमेंटचं आहे, परंतु दुर्दैवानं या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी हे सर्व काम करावं लागतं. जर आमच्यासारख्या यादी काल प्रसिद्ध झाली आणि जर आमच्यासारखे आमच्याकडे यंत्रणा नसताना सुद्धा जर आम्ही ही जर एवढी दुबार नावं जर काढू शकतो, तर आज त्यांच्याकडे यंत्रणा असून हे सर्व तिथे डोळे मिटून त्या ठिकाणी काम केलं जात आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्यांना हे संबंध निदर्शनास आणून दिलेलं आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये पकड जरा, ऐरोली मतदारसंघामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर या ऐरोली एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद दुबार नाव आहेत. ही एवढी दुबार नावाची अख्खी लिस्ट आम्ही इथं आणून दिलेली आहे. हे आमचं काम आहे. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो काय ह्यांनी गैरप्रकार करून या ठिकाणी सत्तेचा गैरवापर करून जो लोकांचा विश्वासघात या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा पर्दाफाश करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांना पुराव्यासकट या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आज तुम्ही हे जे केलेत लोकसभेला ठीक आहे, परंतु येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचे प्रत्येक मतदार जे काय आमचे कार्यकर्ते आहेत हे सक्षमपणे एका यादीमध्ये वीस वीस लोक आमची काम करतायत. आणि ह्याच्या पुढे म्हणजे काही ठिकाणी तर मतदारांची नावं घुसवण्याकरता सुद्धा पैसे घेतले जातात, त्या ठिकाणी बोगस नावं टाकण्यासाठी सुद्धा पैसे घेतले, हे सुद्धा आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. आणि जो काय हे चाललेलं आहे हे थांबवा संबंधित अधिकाऱ्यांना. एक तर अधिकारी ओवळा माजिवड्याचे त्यांनी आम्हाला या ठिकाणी पत्र दिलं होतं की हे तुम्ही तुम्हीच करा, बी एल ओच्या ना घेऊन ही नावं कमी करणं हे आमचं काम आहे, हे आमचं काम आहे. आज जनतेचा करोडो रुपये या इलेक्शन कमिशनरच्या माध्यमातून, या निवडणूक यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जनतेच्या पैशाच्या माध्यमातून या ठिकाणी खर्च करतोय, परंतु त्याचा गैरवापर या ठिकाणी झालेला दिसतोय. आणि म्हणून त्यांना आम्ही हे दिलेलं आहे, लोकसभेला तुम्ही केलात, हे विधानसभेला आम्ही खपून घेणार नाही. या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांवरती आम्ही गुन्हे दाखल करू, त्या त्या लोकांकडे आम्ही रस्त्यावर उतरू, ह्या हा संबंध त्यांना निर्वाणीचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आणि ह्याच्या पुढे आम्ही गप्प बसणार नाही. आज त्यांच्या त्यांच्याकडे आम्ही सर्व पुरावे दिलेले आहेत. मतदार यादीमध्ये कुठे दुबार, एका एखादं सॉफ्टवेअर तुम्हाला माहिती असेल, सॉफ्टवेअरमध्ये टाकल्यानंतर दुबार नावं दोन मिनिटात मिळतात, परंतु ह्यांना मिळू शकत नाही, त्यासाठी आम्हाला हे करावं लागतात. लोकसभेला यांनी अशाच पद्धतीने या ठिकाणी पराभव करून घेतला होता, त्यामुळे आता विधानसभेला हे खपून घेतलं जाणार नाहीत. या ठिकाणी आमचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी ह्या सबंध गोष्टीची हे पडताळणी करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि एक त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की विधानसभेला हे तुमचं जे काय कारस्थान तुम्ही लोकसभेला केलं होतं ते आता मात्र ह्या विधानसभेला आम्ही खपून घेणार नाही.
ह्या बाईटमध्ये स्वतः शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे साहेब यांनी स्पष्टपणे सांगितलं कुठल्या मतदारसंघात किती बोगस मतदान झालं.
बरं, ठाणे लोकसभेमध्ये सहा विधानसभेचे मतदारसंघ येतात. पहिला विधानसभेचा मतदारसंघ घेतला तर मीरा रोड, मीरा भाईंदर, इथे चौतीस हजारांचं बोगस मतदान कसं झालं लक्षात घ्या. एक मतदार, समजा उदाहरण घ्या अनिश गाढवे. अनिश गाढवेचं नाव एकाच मतदारसंघातल्या चार वेगवेगळ्या याद्यांमध्ये, चार वेगवेगळ्या याद्या, काही ठिकाणी चार याद्या, काही ठिकाणी तीन याद्या, काही ठिकाणी दोन याद्या. म्हणजे अनिश गाढवे वय समजा घ्या पस्तीस आणि अनिश गाढवे वय घ्या चाळीस, दोन याद्यांमध्ये सेम नाव, समान फोटो, सर्व काही समसमान. किंवा अनिश गाढवे यादी नंबर बावीस, अनिश गाढवे म्हणजे वय चौतीस, अनिश गाढवे यादी नंबर सेहेचाळीस वय पन्नास, अनिश गाढवे यादी नंबर अठ्याहत्तर वय चौसष्ट, अनिश गाढवे यादी नंबर त्र्याऐंशी वय बावन्न. एकच नाव चार चार याद्यांमध्ये. मग ती व्यक्ती चार ठिकाणी जाऊन चार वेळा मतदान करते. इकडचं झालं सोल्युशन मध्ये हात बुडवायचा, शाई काढून घ्यायची, दुसरीकडे जायचं, तिकडेही जाऊन मतदान द्यायचं, चौथीकडे जायचं, तिकडेही जाऊन मतदान द्यायचं, आणि पाचवीकडे जायचं, तिकडेही जाऊन मतदान द्यायचं. बरं, हे सगळ्याचे पुरावे आपण तिथे जिल्हाधिकाऱ्यांना दिले. स्वतः तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल, विचारे साहेबांनी एक उदाहरण दिलं ऐरोली मतदारसंघातल्या एका अग्रवालचं, त्या अग्रवालचं नाव वय बदलून चार ठिकाणी. म्हणजे एकच व्यक्ती, आता बरं ती व्यक्ती पण स्वतः येते की नाही हे माहित नाही, की ह्यांचा एखादा माणूस जातो हे देखील माहित नाही, पण चार ठिकाणी जाऊन एक व्यक्ती आपलं एक मत चार ठिकाणी नोंदवते आणि एका उमेदवाराला चार मतं दिली जातात. अशी ही संख्या किती आहे बघा. ही फक्त एकट्या मीरा भाईंदर मतदारसंघामध्ये, म्हणजे सहा विधानसभेचे जे मतदारसंघ येतात ठाण्यामध्ये, त्यात मीरा भाईंदर या मतदारसंघामध्ये चौतीस हजार आहे. ओवळा माजीवाडा जिथे प्रताप सरनाईक सध्या शिंदे गटाचा आमदार आहे, तिकडे ही संख्या एकोणतीस हजार ब्याऐंशी आहे. कोपरी पाचपाखाडी जिथून एकनाथ शिंदे आमदार आहेत सध्याचे, तिथे ही संख्या आहे एकवीस हजार. ठाणे लोकसभा ठाणे विधानसभा मतदारसंघामध्ये म्हणजे ठाणे शहरमध्ये जिथे भाजपचे संजय केळकर आहेत तिथे हा आकडा तो सोळा हजार सातशे साठ. ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये एकोणचाळीस हजार पाचशे नव्वद सगळ्यात जास्तचा हा आकडा आहे. आणि त्यानंतर बेलापूर मतदारसंघामध्ये हाच आकडा पंचवीस हजारांचा आहे. या सगळ्यांची एकत्रित टोटल करता हा आकडा जवळपास एक लाख सहासष्ट हजार ते एक लाख सदुसष्ट हजारापर्यंत जातो. एक लाख सदुसष्ट. बरं, ह्या सगळ्यांमध्ये आणखी एक भर घालतो. आता विधानसभेची जी जी यादी जाहीर झाली त्याच्यामध्ये सुद्धा हे आकडे एक लाख एकोणऐंशी हजारांनी आहेत. म्हणजे ह्यांनी लोकसभा तर मारलीच मारली, यांना आता विधानसभेतही हाच कांड करायचा आहे. एक लाख एकोणऐंशी हजार नावं ही दुबार टाकली गेलेली आहेत. दुबार कसलं म्हणतोय मी, दुबार, तिबार, चौबार.
म्हणजे अनिश गाढवेचं नाव चार चार याद्यांमध्ये, एकाच मतदारसंघातल्या चार चार याद्यांमध्ये, म्हणजे एका माणसाचं मत चार चार गणलं जातं. म्हणजे पूर्वीसारखी आता पद्धत हायटेक करून टाकली, यादीतच चार नावं टाकून घेतली. काय करताय ते करा. बरं, ह्याच्यात एक तुम्हाला कहर सांगतो, एक कहर असा, सध्याची जी यादी प्रसिद्ध झाली, जी जिल्हाधिकाऱ्यांकडनं आपल्याला याद्या मिळतात, ती यादी जी प्रसिद्ध झाली त्या यादीमध्ये बिना फोटोच्या याद्या प्रसिद्ध केल्या. कसं ओळखायचं? बूथ लेवल एजंटने किंवा गटप्रमुखांना समजा ह्या याद्या दिल्या, कसं ओळखायचं? त्याचा फोटोच नाही त्याच्यावर. दुसरी गोष्ट, ज्या वेळेस मी स्वतः एक जिल्हाधिकाऱ्यांना, अशोक शिनगारे साहेबांना मी स्वतः एक निवेदन दिलं होतं, त्याचा फोटो देखील मी आपल्या शिवसेना एक वादळवर टाकलाय. आम्हाला ह्या याद्या म्हणजे विचारे साहेबांनी, शिवसेना नेते खासदार विचारे साहेबांच्या पत्राच्या पत्राच्या अंतर्गत आम्ही त्यांना एक निवेदन दिलं की ह्या ज्या याद्या आहेत या पीडीएफ स्वरूपात द्या. म्हणजे आम्हाला तुम्ही जे झेरॉक्स देता काढून, तुम्ही जर निवडणुकांच्या याद्या जर पाहाल, त्याच्यावरचे फोटो तुम्ही पहा, त्याचे झेरॉक्स काढलेले असतात. इतकं डांबरासारखा चेहरा असतो की तुम्ही समोर आलेली व्यक्ती, जरी ती व्यक्ती समोर तुमच्या उभी असेल तरी तुम्ही ओळख पटवू शकणार नाही की या त्या झेरॉक्स मधली व्यक्ती आणि समोर उभी असलेली व्यक्ती एकच आहे की नाहीये. तुम्ही काहीच करू शकत नाही. आलेली व्यक्ती आली असं समजायचं आणि वोटिंग करून सोडून द्यायचं. कमीत कमी त्या पीडीएफ स्वरूपातल्या याद्या असतील तर त्याच्यामध्ये रंगीत फोटो असणार. रंगीत फोटो कमीत कमी आपण मोबाईलवर झूम करून पाहू, व्यक्ती तीच आहे का, ज्यावेळेस आपण पडताळणीसाठी त्यांच्याकडे जाऊ हे तरी कळेल. किंवा ह्या पीडीएफ स्वरूपातल्या याद्या आपण तंत्रज्ञानाचा उपयोग करून त्याच्यामधले डुप्लिकेट म्हणजे बोगस दुबार, दुबाराची आपण एंट्री बाजूला काढू शकतो. पण हे द्यायचं नाही, कारण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा तसा आदेश आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणतं झेरॉक्स घ्या. मग तंत्रज्ञानाचा वापर करून कमीत कमी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने आपल्या रेकॉर्डमधून तरी डुप्लिकेटची संख्या बाजूला काढावी आणि पाहावी पडताळून किती किती डुप्लिकेट नाव आहेत. म्हणजे एका माणसाचं वय वेगवेगळं कसं करायचं, वय वेगळं करून ते डुप्लिकेट मधून कसं वाचवायचं, पहा. अजब अजब असा कारभार आहे हा. आज स्वतः मगाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असाल, शिवसेना नेत्यांनी अगदी प्रशासनाला झाप झाप झापलंय. त्याची एक तुम्हाला झलक पाहायची आहे का? हा देखील एक व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये स्वतः शिवसेना नेत्यांनी कसा झापला इथे पहा हा व्हिडिओ.
एक लक्षात घ्या, मी परत परत वारंवार सांगतोय की जे झालंय लोकसभेला ते विधानसभेला होता कामा नये.
आणि यामध्ये
आम्ही कुठल्याही अधिकाऱ्याला सोडणार नाही, आज तुम्हाला सांगतोय मी.
दुसरा मुद्दा असा आहे ही.
हा.
असा दरारा पाहिजे शिवसेनेचा आणि शिवसेनेच्या नेत्यांचा, असा दरारा पाहिजे प्रशासनावर. काही असो, पण या सगळ्यामध्ये ठाण्याचा आमचा खासदार यांनी जो दोन लाखांनी पराभव करून दाखवला, तो कशा प्रकारे पराभव झाला तुम्हाला समजलं?
ही अशा प्रकारची रणनीती तुम्ही आखता. जवळपास एक लाख सहासष्ट ते सदुसष्ट हजाराचं बोगस मतदान म्हणजे दुबार नोंदणी आणि बोगस झालेलं मतदान ते तर वेगळंच. बोगस म्हणजे नाव भलत्याचं, भलताच येऊन वोटिंग करून गेला आणि ज्याचं वोटिंग मध्ये नाव आहे तो येऊन उभा राहिलाय. अरे बच्चा, माझ्या नावाचं मतदान कोण करून गेलं? बरं, जो आलाय त्याला मतदान करायला हक्क नाही, कारण तुमच्या नावाचं मतदान अगोदरच कोणीतरी करून गेलेलं आहे. ते झालेलं मतदान वेगळं, हे एक लाख सदुसष्ट हजाराचं मतदान वेगळं. शिवसैनिकांनो सांगा कशा प्रकारे आपला खासदार तिकडे निवडून येऊ शकतो मग, जर अशी परिस्थिती असेल तर. बरं, हे एकच गोष्ट नाही, तुम्हाला एक सांगतो, मशीन बारा बारा तास चालू असून देखील, म्हणजे तिकडे आपण मतदार मतदार केंद्रावर मशीनी बारा बारा तास चालू होत्या तरी देखील नाईन्टी नाईन पर्सेंट बॅटरी त्याची फुल. ज्यावेळेस त्या आणल्या गेल्या, मग ह्या बॅटऱ्या खरंच फुल होत्या की ह्या बदलल्या गेल्या की मशीनच बदलली गेली? अनेक ऑब्झर्वेशन तिथे ठेवली गेलेली आहेत, अनेक शंका आपण उपस्थित केलेल्या आहेत. ह्या मशीन्सचे बॅटरी नाईन्टी नाईन पर्सेंट कसे काय राहू शकतात जर दिवसभर ते मशीन वापरलं गेलं होतं तर? ज्यावेळेस त्या मुख्य ठिकाणी आल्या तिथे त्यांच्या बॅटरी नाईन्टी नाईन पर्सेंट आणि बऱ्याच ठिकाणच्या मशीन्स जवळपास दहा वाजले तरी देखील तिथून हलल्या नव्हत्या. अनेक गोष्टी घडल्या तिथे. तुम्हाला आणखी एक सांगतो बरं, हे याद्या बनवण्याचं काम कोण करतं बरं? हे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं काम असतं किंवा स्थानिक इलेक्शन कमिशनचं काम असतं? मग आपण नेमकी कुणाची चाकरी करताय? स्थानिक इलेक्शन कमिशन नेमकी कुणाची चाकरी करताय? सिद्ध व्हावं हे. तुम्ही यावं, सांगावं की ही एवढी एवढी नावं आहेत ती आम्ही काढतोय. बरं, ह्याचे पुरावे ठेवले तुमच्यावर, तुमच्या समोर पुरावे ठेवल्यानंतर तुमचा एखादा अधिकारी, जे विचारे साहेब म्हणाले, तुमचा एखादा अधिकारी आम्हालाच सांगतोय की तुम्हीच जा, तुम्हीच शोधा आणि तुम्हीच ती नावं काढा. मग जर आम्हालाच हे करायचं तर तुमचा उपयोग काय? आज जे मिरवतायत, खासदारकी मिरवतायत, त्यांना खरं तर नैतिक अधिकार तरी आहे का ही खासदारकी मिरवण्याचा? याचा विचार करा. ठाण्याचा गड राखायचा म्हणजे ठाण्याची पत राखायची म्हणण्यापेक्षा, गड राखण्यापेक्षा ठाण्याची पत राखायची यासाठी कुठल्याही थराला जाल, साम दाम दंड भेद. साधीशी गोष्ट आहे, सॉफ्टवेअर वापरून डुप्लिकेटच्या सगळ्या नावांना काढणं अगदी एका मिनिटात, एका क्लिकवर शक्य आहे. म्हणून आम्ही म्हणतो आम्हाला पीडीएफ द्या. आम्हाला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा रूल दाखवला गेला की अशा प्रकारची पीडीएफ आम्ही इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला सांगू, तशा प्रकारचं त्यांच्याकडून तशी परमिशन आली तर आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या परमिशन नंतरच ते आपल्याला मिळणार. पण इतर जर कोणी मागितलं ना तर ते अंडर the table सगळ्यांना मिळणार. पण आपल्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा रूल किती दिवस चालणार ह्या साऱ्या गोष्टी? आज सरकार आहे, उद्या सरकार नसेल, मग काय करणार? मग काय करणार? सरकार आहेत म्हणून तुम्ही असा गैरवापर जर करणार असाल पदांचा, सत्तांचा, तर ही सरकार फार काळ राहत नाहीत. पण आज भीती ह्या गोष्टीची वाटते की ही सरकार राहण्यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या असतात, तिथेच यांनी आपले हस्तक नेमलेले आहेत.
म्हणजे जिथून, कारण जनतेने लाखा लाखांनी मतदान दिलं तुम्हाला. जन ठाण्यातली जनता, ठाण्यातली मायबाप शिवसैनिक, ठाण्यातला सर्वसामान्य शिवसैनिक लाखा लाखांनी उभा राहिला. जवळपास साडेपाच लाख शिवसैनिकांनी ठाण्यातल्या विचारे साहेबांना मतदान दिलं आणि ह्यांनी चार चार बारचं मतदान तिथे दाखवलंय. विचार करा शिवसैनिकांनो, हा आपला पराभव होता की आपला पराभव घडवून आणण्यात आला, या सगळ्याचा तुम्ही विचार करा. कित्येकांची नावं काढली गेली, कित्येक जण यादीमध्ये नाव नाही, उभे आहेत मतदानाला उभे आहेत पण यादीत नाव नाही. कालपर्यंत जे नाव होतं म्हणजे जिथे यांना कळतंय की ही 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 वसाहत आहे, ही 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 इमारत आहे, इथे सर्वच्या सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सर्वच्या सर्व नावं गायब. याला रडीचा डाव म्हणतात. चांगल्या भाषेतले शब्द वापरले असते पण ते मला योग्य वाटत नाही अशा समाज माध्यमांवर वापरायला, पण ह्याला रडीचा डाव म्हणतात. तुम्ही अनेक उदाहरणं पाहिलीत तिथे स्वतः विचारे साहेबांनी दिली. असो, आज शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यामध्ये येत आहेत. ह्यांनी रडीचा डाव काय खेळला? बॅनरबाजी, भुरट्यांची बॅनरबाजी, भुरट्यांची बॅनरबाजी. असो, शिवसैनिकांनी सारे बॅनर काढले आणि काय द्यायचे ते उत्तर दिलेलं आहे ठाण्यातल्या शिवसैनिकांनी. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख ठाण्यात येत आहेत, ठाण्यातल्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करतायत. पाहूयात आज संध्याकाळी त्यांचं भाषण आपण सारे लाईव्ह ऐकालच, मीही स्वतः तिथे असणार आहे. पाहूयात जे काही घडेल तुम्हा सर्वांसमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. पण ठाण्याची खासदारकी कशी पडली आजवर तुमच्या सर्वांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल. हाच प्रकार हाच प्रकार आता मला वायकर साहेबांविषयी तर काही बोलावंसच वाटत नाही. काय अर्थाने ते संसदेत जाऊन बसलेत मला माहीतच नाही. खरी त्या खासदारकीवर हक्क असेल तर तो अमोल भैया कीर्तीकरांचा आहे. आज रवींद्र वायकर असेल ठाण्याचे हे, त्यानंतर तिकडे कल्याण, सगळीकडे हाच प्रकार घडलेला आहे. आपण म्हणतो ना ह्यांचे पाच सहा सात कमळीचे हे कसे आले याचं तुम्हाला हे मूर्तिमंत उदाहरण दाखवलं. बरं, पुराव्यांसकट दाखवलेलं आहे आपण हे. स्वतः जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत मी स्वतः लेटर दिलेलं आहे. आज विचारे साहेबांचं सुद्धा लेटर आहे. आता पाहूयात नेमकं ह्याच्यामध्ये काय बदल घडतोय, तुम्हा सर्वांसमोर घेऊन येईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांना. जय महाराष्ट्र.